जय किसान, जय जवान, जय जिजाऊ, जय शिवराय. यांना वंदन करून आज आपल्या शेतकरी संघटनेने कोकाटेच्या निषेधार्थ तिथं आंदोलन केलेलं आहे. आंदोलन करण्याचं कारण, कोकाटेसारखा जबाबदार माणूस मंत्रिपदावर असणारा हाऊसमध्ये रमी खेळताना सापडला. परत त्याच्या अगोदर शेतकऱ्यांनी त्यानं खिल्ली उडवली होती. खरं वास्तविक असल्या बेजबाबदार माणसाला जबाबदारी दिली. अजितदादांनी त्याच्यात कोणते गुण बघितले हे आम्हाला काही समजलं नाही. अजितदादा म्हणतात आजा बिजा आणि आता चिजा. कधी त्याचा हकलपट्टीचा आदेश तुमच्याकडनं निघणार आणि जर निघाला नाही तर आम्ही सर्व शेतकरी संघटना मिळून भव्य असा मोर्चा काढू. खरं वास्तविक दादाने या बाबतीत दिरंगाईच केली म्हणावं लागेल. दादाने त्वरित त्याची हकलपट्टी करावी.
आज या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे या असंवेदनशील कृषी मंत्र्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी संघटना या ठिकाणी जमलो आहोत. परवा दिवशी सर्व सोशल मीडियावर, न्यूजवर आपण बघितलं असेल, एक राज्याचा कृषी मंत्री हा कसा असावा आणि तो काय करतोय. या विधानसभेच्या सभागृहात तो जुगार खेळत आहे. मोबाईलवरती जंगली रमी सारखा ऑनलाईन रमीचा डाव खेळतोय. सध्या महाराष्ट्र राज्यात शेतकरी एवढ्या मोठ्या संकटात असताना ह्या मंत्र्याला असले खेळ सुचतात तरी कसे? आता राज्याची, राज्यासह देशाची जर परिस्थिती बघता शेतकरी प्रचंड असा अडचणीत आहे. मागे ज्यावेळी निवडणुका चालू होत्या, त्या निवडणुकीच्या काळात मतं मागताना महायुती सरकारमधील सर्वच पक्षांनी, अगदी अजितदादा यांनी सुद्धा भर मंचावर प्रचार सभेत सांगितलं होतं की आमच्या हातात सत्ता द्या आणि सत्ता आल्यानंतर आम्ही तुमचा सातबारा कोरा करू आणि जर कोरा नाही केला तर अजितदादा पवार आणि हे पण सांगितलं होतं की पवारांची अवलाद नाही. आज आम्ही अजितदादांना असं आव्हान करतो की अजितदादा, तुम्ही पवारांची अवलाद आहात का? जर असाल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन तुम्ही ते दाखवून द्या. आज आम्ही या दुसरी एक अशी मागणी करतो की या कृषी मंत्री जो कोकाटे आहे, त्यांनी मागच्या बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा अवमानकारक असे वक्तव्य केले. ओसाड गावची पाटीलकी त्याला मिळाल्या, तो असा म्हणतोय, तर त्याला कार्यमुक्त करा, त्याची हक्कलपट्टी करा आणि या ठिकाणी एक संवेदनशील शेतकऱ्यांचा विचार करणारा कृषी मंत्री आम्हाला द्या, तरच शेतकरी या संकटातून बाहेर निघेल. एवढं बोलतो आणि या कृषी मंत्र्याचा आम्ही तीव्र असा निषेध करतो.
शेतकरी संघटनेचा
विजय असो.
शेतकरी संघटनेचा
विजय असो.